दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस, वार गुरुवार या दिवशी आलेली आहे यंदाची आषाढ शुक्ल पौर्णिमा. आणि आपण सर्वजण आषाढ शुक्ल पौर्णिमेचा दिवस दरवर्षी गुरुपौर्णिमा म्हणून साजरा करत असतो. या वर्षीचा योगायोग गुरुवारीच गुरुपौर्णिमा आलेली आहे. बुधवारी नऊ जुलै दोन हजार पंचवीसला उत्तर रात्री एक वाजून छत्तीस मिनिटांनंतर आषाढ पौर्णिमेचा प्रारंभ होत आहे आणि गुरुवारी उत्तर रात्री दोन वाजून सहा मिनिटांनंतर ही पौर्णिमा संपणार आहे. आषाढ महिन्याची पौर्णिमा व्यास पौर्णिमा म्हणून साजरी होते. वेद महर्षी व्यासांच्या रूपात आपल्या जीवनात येणारे जे जे गुरु आहेत त्यांच्याविषयी पूज्यभाव व कृतज्ञता असणे हा आजही आजही अपेक्षित व्रतांचा महत्त्वाचा भाग मानून आपल्या जीवनाला विशेष वळण देणाऱ्या व्यक्तीचे दर्शन आणि वंदन करून कृतज्ञता व्यक्त करणे ही आजची शक्य अशी व्यासपूजेची प्रथा आहे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. जो जो जयाचा घेतला गुण तो तो म्या गुरु केला जाण, गुरुशी आले अपारपण जगत संपूर्ण गुरु दिसे, असे म्हणून भगवान दत्तात्रेयाने चोवीस गुरु केले. आपल्याला संपूर्ण जीवनात कोणत्या ना कोणत्या रूपाने जे जे गुरु भेटतात त्यांच्याविषयी कृतज्ञता म्हणून हा दिवस साजरा करायचा असतो. सर्व ज्ञानाचा उगम हा व्यासापासून होतो. व्यासोच्छिष्टम जगत सर्वम अशी भारतीयांची समजूत आहे. तेव्हा सगळ्या गुरुचे प्रतीक म्हणून व्यासांची पूजा करायची, म्हणूनच या पौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात. भारतात पुराण काळापासून गुरु शिष्य परंपरा आहे. पूर्वीच्या काळी शिष्य गुरुकडे आश्रमात राहत असत. त्या काळी शिष्य स्वतःचे घर सोडून गुरुगृही राहत असत. ज्ञान संपादनासाठी शिष्याला सुखवस्तू जीवनाचा त्याग करावा लागत असे. ज्ञानप्राप्तीनंतर गुरुला गुरुदक्षिणा देण्यासाठी गुरुपौर्णिमा साजरी केली जात असे. आता मात्र गुरुकुल परंपरा कमी झाली आहे. मात्र गुरुकडून ज्ञान घेण्याची प्रथा आजही तशीच आहे. त्याचप्रमाणे जीवनातील चांगल्या अथवा कठीण प्रसंगी आजही आपल्या गुरुकडून मार्गदर्शन घेण्यासाठी आजही शिष्य आपल्या गुरुची भेट घेतात. तिथीनुसार आषाढ महिन्यातील शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. गुरुपौर्णिमेचे महत्त्व. शाळा, कॉलेज, व्यवसाय क्षेत्रातील शिष्य या दिवशी आपल्या गुरुची कृतज्ञता व्यक्त करतात. वर्षभर अथवा आयुष्यभर गुरूंनी दिलेल्या ज्ञान आणि मार्गदर्शनामुळे शिष्य जीवनात यशस्वी होत असतात. गुरु हे ईश्वराचे रूप असून प्रत्यक्ष भगवंत गुरुरूपाने आपल्या जीवनाचे सारथ्य करत आहे अशी ज्या शिष्याची भावना असते त्या शिष्याची जीवनात लवकर प्रगती होते. शिक्षक अथवा गुरूंनी शिकवलेले ज्ञान आत्मसात करून त्याप्रमाणे आचरण करण्याचा ते प्रयत्न करत असतात.
आयुष्यात चांगला गुरु मिळणं हे भाग्याचं लक्षण समजलं जातं. कारण ज्याच्या आयुष्यात गुरु असतो त्याला त्याच्या गुरुकडून जीवनात चांगल्या वाईट सर्वच गोष्टींना सामोरं जाण्याचं आत्मबळ मिळत असतं. गुरुपौर्णिमा साजरी करण्याचे उद्दिष्ट. गुरु म्हणजे मार्गदर्शक आणि पौर्णिमा म्हणजे प्रकाश. गुरुकडून मिळालेल्या ज्ञानाने जीवन प्रकाशमय होते. गुरुबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस. प्रत्येकाच्या आयुष्यात कोणीतरी गुरु हा असतोच. सर्वांच्या आयुष्यातील प्रथम गुरु म्हणजे आई. आई आपल्याला चालायला, बोलायला आणि जगायला शिकवते. जगातील प्राथमिक ज्ञान आपण आपल्या प्रथम गुरु म्हणजेच आईकडून घेतो. एवढंच नाही तर आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर आई आपली मार्गदर्शक असते. आईप्रमाणेच वडील आणि पुढे अनेक शिक्षक, मित्र, चांगली पुस्तके आपली गुरु असू शकतात. गुरुची महती थोर असते. म्हणूनच लहानपणापासून आपल्याला आचार्य देवो भव ही शिकवण दिली जाते. गुरु अथवा शिक्षक हा देवाप्रमाणे असतो. या शिकवणीमुळेच भारतात गुरुपौर्णिमा आजही मनापासून आणि श्रद्धापूर्वक साजरी केली जाते. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.